ते स्वतः उत्कृष्ट पत्रिका बघतात, त्याच्यामुळे त्यांचं माझं जे काय बोलणं असतं ते आमचं खूप वेगळ्या लेवलवरचं त्यांचं माझं बोलणं असतं. आणि त्यांचा बाकीचं तर ते सांगतील की मी का त्यांना म्हणते की गुरुतत्व त्यांच्या मागे आहे, ते आता त्यांच्या अनुभवातूनच बघू. छान गाणं गातात, गिटार वाजवतात, सगळं करतात <laughs> आणि GST consultant पण चांगले.
मला बोलायची फार सवय नाही, पण तुम्ही सांभाळून घ्या. <laughs> आज गुरुपौर्णिमेचा निमित्त बोलतोय, तर गुरुचं स्थान आपल्या जीवनात सगळ्यांच्याच खूप महत्वाचं आहे. ॲक्च्युली खरं सगळ्यांना गुरु हवा असं मला वाटतं. त्याची एक तुम्हाला हे सांगतो, स्वामी परमहंस जे आहेत ते एकदा समुद्रकिनारी त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवत असतात. त्यातला एक विद्यार्थी त्यांना विचारतो की गुरूंना एवढं काय महत्व आहे जीवनामध्ये, गुरु काय एवढा महत्वाचा आहे? ते परमहंस एक क्षणभर विचार करतात, नंतर म्हणतात की समुद्रातून एक जहाज चाललेलं असतं. ते म्हणतात की ते जहाज एक डेस्टिनेशनला कधी पोहोचेल? तर तो विद्यार्थी विचार करून सांगतो, म्हणतो की संध्याकाळ करून पोहोचेल 5 वाजेपर्यंत. ते म्हणतात की त्याच्या मागे एक होडी चालली, ती होडी त्या डेस्टिनेशनला कधी पोहोचेल? तो म्हणतो की ती 4 दिवसांनी पोहोचेल. तर म्हणतात की जर ती होडी त्या जहाजाला अटॅच केली तर ती होडी कधी पोहोचेल तिथे? तो म्हणतो संध्याकाळीच पोहोचेल 5 वाजता. तो म्हणतो तेच काम गुरु करतात. ते जहाज जे आहे ना ती गुरु आहे आणि ती होडी आहे ना तो साधक आहे. जर तुम्ही गुरु आणि साधक जर गुरुला अटॅच झाला तर तू ज्याला 5 दिवस लागणार आहे जे करायला, त्याला गुरु संध्याकाळीच नेऊन ठेवतो तिथे. त्यामुळं गुरुचं खूप महत्व आहे आपल्या जीवनामध्ये, गुरु असायलाच हवा आणि गुरु मिळण्यासाठी खूप पुण्यकर्म करायला पाहिजे. गुरु हा पुण्यकर्मानेच फक्त मिळतो आपल्याला, असं माझं मत आहे. सर आता माझ्या केसमध्ये मी पत्रिका पण मला आवड आहे पहिल्यापासून, पत्रिका म्हणजे मला छंद आहे पत्रिकेचा. मी ॲक्च्युली चार्टर्ड अकाउंटंट आहे, पण मला त्या पूर्वीपासून कदाचित माझ्या आवडीमुळे मी त्याच्यात बऱ्यापैकी हे केलं. ताईंना मी विचारलं नाही की बाबा मी सांगू का, त्या म्हणल्या नक्की सांगा, मी पत्रिका बघू. तर पत्रिकेमध्ये आपण सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये काय होतं, पत्रिका मी एवढ्या बघितल्यानंतर मला असं एक अनुभूती झाली की आपल्या प्रत्येकाकडे काहीतरी पॉझिटिव्ह आणि काहीतरी निगेटिव्ह आपण घेऊन आलो आपल्या प्रारब्धातून. काही काही मुलं लहानपणी भयंकर हुशार असतात, ती कंटिन्यू त्यांचे आपण म्हणतो तो पहिला आला अमुक आला, ते जसं एका जन्मातलं नसतं ते.
तो जन्मजन्मातून घेऊन आलेला ती त्याची बुद्धी, त्याची जी हे बुद्धिमत्ता, ते एका जन्मात आलेली नसते. काही लोक कमी हुशार असतात, त्यांचे किती जरी त्यांनी मेहनत घेतली तरी ते फार प्रगती करू शकत नाही शिक्षणात. काही मुलांची लहानपणीच हेल्थ खराब असते आणि काही लोक एकदम 75 वर्षी सुद्धा फिट असतात. ते त्यांच्या पद्धतीने त्याचे चांगले असतात, त्यांचे जे लग्नेश, त्यांचा जो हेल्थचे जे काही ग्रहमान असतं. तर थोडक्यात काही की प्रारब्धातून आपल्याला काही चांगल्या आणि काही वाईट अशा सगळ्या दोन्ही गोष्टी आपण घेऊन आलो. आता आपल्या जन्म आणि मृत्यू याच्यामधला जो प्रवास आहे, हा प्रवासामध्ये आपण ते दोन्ही भोगत असतो, चांगलं पण भोगत असतो आणि वाईटही भोगत असतो. तर हा जो प्रवास आहे ना, हा सुसह्य होण्यासाठी गुरु हा खूप महत्वाचा आहे. ज्यावेळी आपण काय करतो, आपल्या जे प्लस प्लस गोष्टी असतात ज्या चांगल्या असतात त्याचा आपण विचार करत नाही फार, पण वाईट ज्या गोष्टी आहेत त्याचा मात्र आपण टेम्परमेंट गमवून त्याचं दुःख करत बसतो. तर हा जो विषय आहे, याच्यासाठी गुरु खूप महत्वाचा आहे. म्हणजे गुरु कृपा तुमच्यावर असेल, गुरुबळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा प्रवास तुमचा चांगला होतो. आता मी हे ताईंकडे येतो विषय. मी एक 2019 मध्ये ताईंची माझी ओळख झाली. मला याची आवड आहे, ताईंमुळं मला गुरु मला लाभला, असं सगळ्यांनाच लाभो असं माझं सगळ्यांना हे म्हणजे सगळ्यांसाठी माझी सदिच्छा आहे की सगळ्यांनाच तो गुरु मिळावा. आता माझे 2-3 प्रसंग सांगतो. मी एक ऑफिस एक घेणार होतो माझं, तर त्यावेळी मी खूप नवीन होतो. मी ताईंकडे यायच्या वेळी आधी कदाचित मला महिना 2 महिने झाले असतील, काही 3 महिने मॅक्सिमम. तर ते ऑफिस घ्यायचं होतं, तर मी ताईंना म्हणले की अहो मी असं अशा ठिकाणी एक ऑफिस मला घ्यायचं आहे. तर त्यावेळी एक 5च मिनिटात त्या म्हणलं नाही नाही ते आपल्याला नाही घ्यायचं ऑफिस म्हणजे. तर एकदम मी क्षणभर म्हणलं, I was very passionate की मला ते घ्यायचंच आहे ऑफिस आता वे. तर मी त्यावेळी काही बोललो नाही. मग पुन्हा 15 दिवस गेले, महिनाभराने साधारणपणे मी परत एकदा विचारलं त्यांना, म्हणलं ताई मला ते ते ऑफिस हवं. त्यांनी ते बघितलेलं पण नाही, पहिल्या वेळी पण बघितलं, नंतर त्यांना काही माहिती नाही. ते म्हणले नाही नाही ते आपल्याला ऑफिस घ्यायचं नाही. दुसऱ्यांदा ज्यावेळी ते फर्मली म्हणल्या त्यावेळी मी तो विचार कॅन्सल केला, म्हणला हे नको घ्यायला. नॉर्मली ताई नसत्या तर मी ते 100% घेतलं असतं, कारण ते म्हणजे माझा गुरुवर विश्वास असल्यामुळे मी एकदा म्हणलं नाही आता हे नाही घ्यायचं. त्यानंतर मी एक साधारण 3 महिन्यांनी दुसरी प्रॉपर्टी घेतली.
त्या प्रॉपर्टीची किंमत आता म्हणजे 3-4 वर्षापूर्वी घेतली असेल, त्याची किंमत आता ॲटलिस्ट तिप्पट झाली म्हणजे घेतल्या त्याच्या. आणि ते जे ऑफिस आहे त्याची अजिबात आता किंमत वाढलेली नाही, तशीच आहे. अर्थात मी किंमत वाढीसाठी घेतलं होतं अशातला भाग नाही, पण तो जर घेतला असता तर मी स्टकअप झालो असतो की एक वेगळा गोष्ट मी एक शिकवण्यासाठी, म्हणजे माझी शिकवण्याची पॅशन आहे मला, म्हणजे शिकवण्यासाठी मी ते घेणार होतो. पण अल्टिमेटली काय आलं की त्यानंतर लॉकडाऊन आला आणि शिक्षणाचा हेच बदलला, म्हणजे शिक्षण घेण्याची पद्धतीच बदलली की शिक्षण ऑनलाईन झालं, लोक क्लासरूममध्ये, म्हणजे क्लासरूम तेवढं महत्त्वाचं राहिलं नाही. त्यामुळे मी जे क्लाससाठी जे हे करणार होतो ती कन्सेप्टच गेली. आणि मी जी ज्या किमतीला ते घेणार होतो त्याच्या निम्म्या किमतीने दुसरी प्रॉपर्टी घेतली होती. तर थोडक्यात मी जर ती घेतली असती तर तसंच म्हणजे त्याचा आत्ता फारसा उपयोग झाला नसता मला. हा एक मुद्दा. दुसरं, माझं जे मी CA करत होतो त्यावेळी माझा एक फरसाणचा व्यवसाय होता माझा, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करायचो, तो मी त्यावेळी सुरू केलेला आणि तो करता करताच मी CA झालो. आणि नंतर मी CA झाल्यानंतर तो संभव माझ्या ह्या प्रॅक्टिसमुळे तो व्यवसाय बंद केला, म्हणजे माझ्या भावाकडे दिला होता, भावाकडून नंतर बंद आला. तर हे मी ताईंच्या कानावर घातलं होतं जस्ट की मी असं असं करायचो किंवा अमुक अमुक होतं माझं. तर एक साधारणपणे मी एक वर्षानंतर ताईंची भेटल्यानंतर 1-1.5-2 वर्षांनी गेलं जास्ती असतं, ताई मला अशा इथंच एकदा ही पायरीवरनं खाली उतरता उतरता मी दुसरी पायरी मी चाललो होतो, तर मला म्हणले अहो जगदाळे तुम्ही फरसाणा बिझनेस परत सुरू करा.
दुसरी पायरी.
तर मी म्हणजे ॲक्च्युली माझी प्रॅक्टिस परमेश्वर कृपेने स्वामींच्या कृपेने चांगली आहे, म्हणजे मला CA प्रॅक्टिसमध्ये भरपूर काम असते. तर मी म्हटलं आता हे ताई असं म्हणतात म्हटल्यावर पण मग मी तो परत सुरू करायचा विचार केला, फरसाण मग सुरू केला मी. तर आज 2 वर्षामध्ये 60 प्रॉडक्ट मी बनवतो, 60, आणि ते सगळ्याच्या टेस्ट वगैरे ज्या काही डेव्हलप झाल्या हे फक्त फक्त स्वामींची कृपा आहे. म्हणजे त्यात मी आता माझे दिवसभर मी त्या CA practice करायला तर आधी हा व्यवसाय करणं हाच आश्चर्य आहे तर पहिली गोष्ट या लेवलला आता. आणि त्या लेवलला आता मी ब्रेक इव्हनला आहे, म्हणजे आता ते त्याच्यातून प्लसमध्ये गेलो आता ते मागच्या 2 वर्षामध्ये. तर अगदी अनबिलिव्हेबल आहे ही गोष्ट म्हणजे. आणि ताई नसते तर कदाचित मी हा अजिबातच केला नसता, म्हणजे काही संबंधच नाही, माझ्या प्रॅक्टिसच माझी एवढं, मला त्यातून वेळ नाही, मी कधी हा करणार. पण आज त्यातून आज माझ्याकडे 8-10 लोक कामाला आहेत, आज त्यांची काहीतरी सॅलरी वगैरे त्यातून होती की इथून पुढं पण त्या व्यवसायातून जे काही हे होईल म्हणजे माझ्याकडनं कार्य होईल त्याचे म्हणजे केवळ ताईंच्या सांगण्यावरूनच मी ते केलं. अजून एक किस्सा असा आहे की हा पहलगामचा जो आता हे झाला तर त्याच्या आधी आठवडाभर एक पत्रिकेवरून ताईंचं माझं नेहमी कधी ना कधीतरी बोलणं होत असतं आमचं, काही म्हणजे तर त्या आठवडाभर आधी मला विचारलं त्यांनी की अहो भारताची पत्रिका कशी आहे, भारताचं सूर्य कसा आहे भारताचा आणि महाराष्ट्राचा चंद्र कसा आहे. ते क्षणभर मला थोडासा इरिलेव्हंट वाटला होता प्रश्न. म्हटलं असं काय विचारतात ताई? तरी म्हटलं त्यांना मी सांगतो. म्हणून मी त्यांना एक 5 मिनिटांनी प्रश्नकुंडली मांडून सांगितलं. म्हटलं की आत्ता तरी तुम्ही विचारताय त्या क्षणी तरी भारताचे पोझिशन सूर्य चांगला वाटत नाही, चांगला नाही आणि महाराष्ट्राचा चंद्रही चांगला नाही. आणि त्यानंतर बरोबर 8 दिवसांनी तो पहलगामचा विषय झाला. तर असे हे खूप किस्से आहेत की जे खूप गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं त्या, पण एक आहे की गुरुला तुम्हाला अनुभूतीतनंच गुरु कळतो. तुम्हाला अनुभूती पाहिजे, तुमचं पुण्यकर्म तेवढं पाहिजे की तुम्हाला कळायला पाहिजे, गुरुचं महत्व तुम्हाला कळायला पाहिजे. तर मला असं वाटतंय की सगळ्यांनीच म्हणजे आपल्या तुम्ही भाषा याच्या शेवटाला आपले, मला असं वाटतंय की आपल्या मनुष्य जन्माचं जे हे आहे ते म्हणजे मनुष्य जन्माचं समाज कल्याण हेच आपल्या मनुष्य जन्माचं हे म्हणजे मेन हे. आपण काय करतो की आपण आपल्यापर्यंतच विचार करून संपवतो, त्यामुळे आपण दुःखी आहे. त्याचे 2 रेफरन्सेस तुम्हाला सांगतो. महाभारतात एकदा ती जी आज श्रीकृष्ण शांतिदूत बनून चाललेला असतो ह्याच्याकडे, म्हणजे ते कौरवांकडे, तर ती त्याला द्रौपदी विचारते की माझ्या केसांचं काय होणार? तिने प्रतिज्ञा घेतली असते मी केसच बांधणार नाही म्हणून. तर तो जर शांती झाली आणि युद्धच झालं नाही तर माझ्या केसांचं काय होणार? तर तो श्रीकृष्ण एवढा चिडतो तिच्यावर, तो म्हणतो अगं तुझे केस सारखे तू आणत जाऊ नको गं मध्ये, कारण तुझे केस महत्वाचे नाही, तिथं लाखो लोक आज लढणार आहेत, युद्ध होणार, लाखो लोक मरणार आहेत त्याच्यामध्ये, हे युद्ध झालं तर. तर ते जे युद्ध थांबलं आणि त्या लोकांचे जर प्राण वाचले तर तुझे केस मोकळे राहिले तरी चालतील आयुष्यभर, असा विचार करतो. म्हणजे थोडक्यात सगळ्या समाजाचा विचार कर, तुझ्या एकटीचा विचार करू नको. आणि तसंच लक्ष्मण जो आहे तो राम आणि रामाकडे यम आलेला असतो की बाबा तुमचा आता अवतार संपला आहे तर तुम्ही परत चला. आणि त्यांनी रामाने पहाऱ्याला लक्ष्मणाला ठेवलेला असतो. आणि तिथं नियम असा असतो, यम म्हणतो की जर कोणी आत आलं तर मात्र लक्ष्मणाला म्हणजे जो आत येईल त्याला मृत्यूदंडाची शिक्षा फिक्स असते.
तर तो आहारात येताना लक्ष्मण बाहेर उभा असतो, तर त्याला ते दुर्वासा ऋषी येतात आणि ते तापट असतात. ते म्हणतात की मला जायचं आहे. तर तो म्हणतो तुम्हाला आत जाता येणार नाही आता. म्हणतात, तो म्हणतो नाही तुम्हाला, तर ते म्हणतात हे बघ मला आत जायचंय, समजा तुझं आता मला आत जाऊन दिलं नाही तर मी ते सगळे अयोध्या भस्म करून टाकतो. तर त्यावेळी लक्ष्मण विचार करतो की आपण जर आत गेलो तर आपला मृत्यू होईल, आणि आपण जर आत गेलो नाही तर अख्ख्या अयोध्याच हे होईल. तर त्यामुळे तो आत जातो, लक्ष्मण आत जातो. तो म्हणतो अमुक अमुक ते दुर्वासा ऋषी आले. तर राम एकदम पटकन म्हणतो अरे तू असं काय केलं, म्हणतो मला तर तुला मृत्यूदंड देण्याशिवाय पर्याय नाही. तर असा तो लक्ष्मणाचा अवतार संपलाय. म्हणजे तो संपताना पण त्यांनी काय केलंय, समाजाचा विचार केला. किंवा श्रीकृष्णाने पण ते द्रौपदीला सांगताना समाजाचा विचार केला की तुम्ही पहिलं ते का. तर आपण पण सगळ्यांनी आपलं जे काही तुमची जी काही व्यवसाय, तुमचा जो काही तुम्ही जे काही करताय आता, तुमचे जे काही पर्सनल कर्तव्य आहेत ते सोडून सोशल विचार नेहमी असावा आपल्या त्याच्यामध्ये, असं मला वाटतं. आणि तो आपल्या केसमध्ये सगळ्यात जास्त जर ते समाजावर इम्पॅक्ट कोणाचा होत असेल तर ताईंचाच होतोय. कारण बघा तुम्ही की आपण सगळे आज आपण त्या एकट्या आहेत, आपण सगळे जमलोय, आपल्यासाठी किती लोक जमतील याचा विचार करा. तुम्ही जर उद्या काहीतरी कार्यक्रम केला तर कोणी येईल का? तर म्हणजे समाजावर ज्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट जो होतोय ते कार्य त्यांच्याकडनं ॲज अ गुरु म्हणून होतंय. तर मला जो गुरु लाभलाय तो सगळ्यांना लाभावा असं एक मला सगळ्यांना सदिच्छा सगळ्यांसाठी माझी आहे. थोडं बोलून संपवतो, मला बोलायची फार सवय नाही, पण तुम्ही ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.
आता एक सांगते, ह्यांनी दोन गोष्टी सांगितल्या पण ते बोलण्याच्या ओघात ते महत्वाचंच विसरले. पाणी स्थिर ठेवणं हे जे मगाशी मी सांगितलं श्रीकृष्णाचं, तसं माझी इथली जी दुसरी पायरी आहे ती फार महत्वाची आहे. तर मी तिथे उभं राहूनच त्यांना सांगितलं तुम्ही फरसाण करा. त्यांनी ब्लाइंड फेथ ठेवला माझ्यावर आणि फरसाणचा त्यांनी चालू केला व्यवसाय. की ती गुरुची भक्ती म्हणजे काय, तर यांचे जेव्हा फरसाण बाहेर विकलं जातं तिथं ती गुरुची भक्ती असते, कारण त्यांना रिपीट कस्टमर मिळतो, म्हणजे त्या चवीत स्वामी म्हणून तो त्यांच्या तिथे परत येतो. हे माझ्या फॅमिलीचाच एक पार्ट आहे. म्हणजे ते आधी आले मित्र म्हणून आले, भक्त म्हणून आले, नंतर आता ते एक माझी फॅमिलीच आहे असं आहे.